कधी पिकलेली केळी आणि बेसन पीठ वापरून हा पारंपरिक पदार्थ केला का हो? आता हा कसा करायचा सांगते, थांबा. दोन पिकलेली केळी ह्याच्यावरची सालं काढून ह्याच्या चकत्या करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. त्याचबरोबर पाऊण कप इतका बारीक चिरलेला गूळ घेतलाय. दोन चमचे इतकं तेल घालून मिक्सरला छान अशी प्युरी करून घेतली. त्याचबरोबर एका भांड्यामध्ये दीड कप इतकं चाळून घेतलेलं बेसन पीठ घेतलं. तयार केलेलं केळीचं मिश्रण घालून थोडं थोडं पाणी घालून बघा जरा घट्टसर मिश्रण करून घेतलं. आता चवीसाठी थोडंसं मीठ घातलं, फ्लेवरसाठी अर्धा चमच इतकी वेलची पावडर घालून छान मिसळून घेतलं आणि झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटं भिजवत ठेवलेलं आहे. दहा मिनिटानंतर पाहताय छान मिश्रण जरा घट्टसर झालेलं आहे बघा.
इथे.
आता याच्यामध्ये पाव चमच इतका खाण्याचा सोडा घालून छान असं मिसळून घ्यायचं. आता ज्याच्यामध्ये बेक करणार आहे ती तयारी अगोदरच करायची बरं का. इथं मी घरातले स्टीलचं पातेलं घेतलंय, त्याच्यामध्ये बटर पेपर घालून ना तेलाने ग्रीस करून घेतलं होतं. संपूर्ण मिश्रण त्याच्यामध्ये काढून घेतलं. त्याचबरोबर वरून आवडीनुसार ड्रायफ्रूट घालून घेतले.
कढई ना
अगोदरच गॅसवरती गरम करायला ठेवली होती. स्टँड ठेवला, त्याच्यावरती हे पातेलं नेऊन ठेवलं, घट्ट झाकण ठेवून वीस ते पंचवीस मिनिटं छान असं हे बेक करून घेतलं. बघा खाण्यासाठी इथं आपलं केळीचं भानोलं तयार झालं. अगदी मऊ लुसलुशीत झालेलं आहे बरं का.